माढा मतदारसंघ राज्यात सध्या सर्वाधिक चर्चेत असून रोज नव्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. निंबाळकरांच्या उमेदवारीमुळे मोहिते पाटील गटामध्ये अस्वस्थता पसरली आहे.
माढा मतदारसंघ राज्यात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेला मतदारसंघ आहे. या ठिकाणी रोज नवनव्या राजकीय घडामोडी घडत आहेत. भाजपनं उमेदवार रणजितसिंह निंबाळकरांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिल्यानंतर आता मोहिते पाटील गट अस्वस्थ झाला. एवढंच नाही तर धैर्यशील मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करत उमेदवारीही मिळवली. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतरही या मतदारसंघात महायुती सध्या बॅकफूटवर दिसून येते. याच पार्श्वभूमीवर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी माढ्याच्या जागेसाठी सभा घेणार असल्याची माहिती समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या करिश्म्याचा लोकसभा निवडणुकीत फायदा उचलत जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या हा एन डी ए आणि महायुतीचा प्लॅन आहे. यात आता धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजितसिंह निंबाळकर यांच्यात लढत होत असलेल्या आणि सध्या भाजपसाठी आव्हानात्मक ठरलेल्या माढा लोकसभा मतदारसंघाचा देखील समावेश आहे.